अमरावती जिल्ह्यातील टाकरखेडा संभू येथील रहिवासी रविकिरण अरुणराव कांडलकर यांनी नाटक, चित्रपट, मालिका तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. सन 2006मध्ये अंकुश ठाकूर सरांच्या वर्कशॉपमधून अभिनय प्रवासास सुरुवात केली. त्यानंतर घोड्यापुढे गीता या नाटकातून प्रथमच रंगभूमीवर उतरले व पुरस्कार मिळवला. आजवर त्यांनी 30हून अधिक नाटकांमध्ये विविध भूमिका साकारल्या असून नायक, अंधारलेल्या वाटा, सत्यशोधक ही नाटकं विशेष गाजली. अमरावतीतील भोसले सभागृहात नायक या नाटकाचा तिकीट शो हाऊसफुल झाला, जे स्थानिक रंगभूमीसाठी अभिमानास्पद ठरले. चित्रपटसृष्टीतही त्यांनी आपला ठसा उमटवला. 2008मध्ये तो शेवटचा निर्णय या शॉर्ट फिल्ममधून सुरुवात केली. त्यानंतर मला आई व्हायचंय 2010 या राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त चित्रपटात भूमिका केली. टेरिटरी 2023 या चित्रपटात अभिनयासोबतच चीफ असिस्टंट डिरेक्टर म्हणूनही त्यांनी काम केले. या चित्रपटाला शासन दरबारी पुरस्कार मिळाला. तसेच कान्स फिल्म फेस्टिवलमध्येही दखल घेण्यात आली. याशिवाय चला हवा येऊ द्या झी मराठी, सिंधुताई माझी माई कलर्स मराठी, गावरान मेवा दूरदर्शन यांसारख्या मालिकातूनही त्यांनी प्रेक्षकांचं मनोरंजन केले. सामाजिक जाणीवेतून त्यांनी स्वच्छ भारत मिशन, झाडे लावा झाडे जगवा, सुकन्या योजना, जलजीवन मिशन, HIV व सिकलसेल जनजागृती यांसारख्या विषयांवर असंख्य पथनाट्य प्रयोग सादर केले. महाराष्ट्राबरोबरच राज्याबाहेरही त्यांनी जनजागृती केली. पथनाट्य बंद झाल्यानंतर सोशल मीडियावर लक्ष केंद्रित केले. आज ते अनेक सामाजिक, राजकीय, शासकीय व सध्याच्या घडामोडीवर प्रभावी रील्स तयार करून लाखो प्रेक्षकांपर्यंत पोहोचतात. त्यांच्या या कार्याची दखल शासनानं घेतली असून 8 ऑगस्ट रोजी महसूल व वन विभागामार्फत HDO साहेबांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. तसेच जलजीवन मिशनवरील लघुपट स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवून त्यांनी आपली कला व सामाजिक बांधिलकी अधोरेखित केली. गावकऱ्यांचे सहकार्य, किसना अपाले व प्रज्वल भुसकटे यांचं मार्गदर्शन आणि स्वतःची चिकाटी यांच्या जोरावर रविकिरण कांडलकर हे आज सामाजिक जाणीवा जपणारे, ग्रामीण भागातून उभे राहिलेले आघाडीचे क्रिएटर म्हणून नावारूपाला आले आहेत.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.